Park in central Port Elizabeth.
This time a woman was found naked and strangled.
In nineteen ninety, serial killer.
कोण आहे काय?
काय पाहिजे?
माझी गाडी बंद पडल्या.
मग मी काय करू? काय रे वनवा लावला यो?
दादा, गाडी बंद पडल्या, रात्रीच दोन वाजल्या, एक चार पाच तासासाठी आश्रय पाहिजे हो. सकाळ होईपर्यंत थांबतो.
असं वय, ये ये बस.
एवढ्या थंडीत पण पंखा
बारा महिने पंखा लागतोय रे आपल्याला.
बंद करा की बा.
काय नाही काय नाही, डब्याला धक्का लागला. ए, पाणी.
एवढ्या माळरानात एकच घर आहे, ते एका घरात तुम्ही एकटंच राहताय.
होय.
भीती भीती वाटते का नाही तुम्हाला?
भीती आणि मला वाघाचं मटण खाण्याला माणूस आहे मी.
म्हणून देशातल्या वाघाची संख्या कमी झाल्या होय.
ते सोड, तुझं गाव कुठलं, नाव काय तुझं?
माझं नाव धुळेश आहे आणि आम्ही मित्र मित्र इकडे पार्टी करायला आलतो. मी जयसिंगपूरला राहतोय आणि पार्टी करून जाताना गाडी माझी अचानक बंद पडली. मी जायचं म्हटलं, मिस्त्री कुठं भेटला नाही. असंच चाललेलो, आता कुठं जायचं म्हणून तुमचं घर दिसलं म्हणून आलो इथे. जागा जरा भयानकच वाटायला.
भयानक आहे.
फोन आला काय?
आलो आलो, थांब. हा हा.
हा.
दादा, काडीपिटी जरा देतोय काय? कोण आहे? तुमचं घर आहे, तुमचा तुम्ही बघा.
बघतो थांब. कोण?
पोलीस, महाराष्ट्र पोलीस सायको किलरच्या शोधात आहे. या भागात एकच घर आहे म्हणून चौकशीसाठी आलोय. रात्रीचा एक वाजला आहे आणि तुम्ही अजून कसं काय दोघं जाग? आणि या घरचा लाईट सुरू होता म्हणून माझं लक्ष गेलं. हा,
हा प्रश्न आम्ही तुम्हाला पण विचारू शकतोय.
तू कोण आणि या घरचा मालक कोण? मग असं का चोरावाने उभारलाय? बसा की. नाव काय तुझं?
राघव.
पूर्ण नाव सांगायचं रे.
राघव सुरेश मगदूम.
या घरात तू राहतोस होय? तुझं नावावर घर आहे?
होय.
एकटाच राहतोस का? आणि ह्यो कोण?
ती नाही, ती गाडी बंद पडलेली आहे.
दो दोघं दोस्त काय? थांब, परिचय काय तुझा?
साहेब, मी जयसिंगपूरचा आहे आणि इथं मित्रांच्या सोबत पार्टी करण्यास आलो होतो आणि माझी गाडी बिघडली आहे आणि मित्र गेलीत काम आहे म्हणून, आणि मला काय गॅरेज मिळालं नाही, काय नाही, सुनसान रस्ता, त्यात इथं एक घर दिसलं म्हणून इथं आलोय आश्रयासाठी सकाळी उठून.
चांगलं वेळ आणि चांगला दिवस म्हणून तुझी गाडी बंद पडली आहे. गाडीचा नंबर काय तुझ्या?
साहेब, एम एच झिरो नाईन पंचावन्न सत्तेचाळीस.
बरोबर आहे का हो?
साहेब, मी काय गाडी बघितलं नाही हो.
गाडीचा नंबर बघितला नाही तुम्ही बी?
मी माणुसकीच्या नात्याने घेतलो हो मालकाला.
अहो माणुसकी म्हणाला आहे, अनोळखीच्या माणसाला घरात घ्यायच नाही. माणुसकीच्या आईला घोडा लावायला तो सायको किलर सोळा माणसाने मारलाय, माहित आहे का तुला? त्याच्यामुळे इथं रात्रंदिवस रात्रंदिवस आम्ही तीन दिवस वैतागून फिरालोय. बाथरूम कुठं आहे?
साहेब तिकडं आहे. तो पोलीस आहे असं वाटायला तरी काय?
मला तर शंका वाटत
हम्म.
पोलिसांच्या वेशात आला असला तर सायको किलरच.
मला तर तुझ्यावर पण शंका यायला लागली. साहेबाबरोबर आता तुम्ही बी बाहेर जावा. मला उद्या कामाला जायचं आहे, मला जरा आराम केला पाहिजे.
दादा, आता रात्री अंधारात कुठे जाऊ मी?
ते आता काय मला सांगत बसू नका. साहेब, तुमची आता चौकशी झाली असेल तर तुम्ही निघू शकताय आणि संघ याला पण घेऊन जावा.
का रे बाबा, घालवायची लई गडबड लागल्या.
साहेब, मला उद्या कामावर जायचं आहे हो.
पोलीस कायम पब्लिकला मदत करत्या. पब्लिक एक दिवस आम्हाला मदत केल्यावर काय मरताय होय? एवढ्या रात्रीचं कुठं जाऊ आम्ही? उद्या सकाळी जातो की आम्ही.
एक मिनिट साहेब, तुम्ही तुमची ड्युटी करायलाय ना?
होय.
ते सायको किलरला हुडका जावं की इथं रात्रभर राहून काय करणार आहे?
तुम्ही आम्हाला शिकवणार आम्ही कशी ड्युटी करायची ते.
तसं काय समजून घेऊ नका साहेब, आणि कुणाला तर जीव वाचल म्हणून सांगितलो.
तीन दिवस चोवीस तास ड्युटी करून ड्युटी करून आता मी दमलोय. आणि कसं आहे माहिती आहे, जगाचा एक नियम आहे, मरणारा मरणारच, जन्मणारा जन्मणारच. तो माणूस किती बी खतपत करू दे. चार तास जरा आराम करतो आणि उद्या सकाळी जातो.
तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही काय? माझं घर आहे, काय लावलंय तुम्ही हे? घर माझं आहे.
तुला लईच तुला वाटलाय की रे, जात नाही बघ, काय करणार?
पोलिसच आहे ना तुम्ही? पोलीस हे पब्लिकला मदत करण्यासाठी असत्या, त्रास देण्यासाठी नाही.
मी थांबल्यावर तुम्हाला कसला त्रास येतो? हा, मला आता तुमच्या दोघांवर संशय वाटायला.
मला तर आता तुमच्यावर बी शंका यायला लागल्या. तुम्ही काय बी करा, इथं दोघं बी निघा इथून.
हे बघा साहेब, त्याच्यामुळं हा माणूस माझ्यावर पण संशय गेलाय, त्यामुळे तुम्ही पहिला जावा इथनं.
हा प्रश्न विचारणार तू?
काय केलं असेल हे?
साहेब साहेब बाहेर मदत बोलून घेऊन येतो कोणाच तर कोणाच तर काय तर काय तर करतो. साहेब आलो. काय झाले?
तो उठून मला माराल तर मी त्याला मार.
साहेब असं जनावरासारखं मारायचं?
मग मी मारू?
डोकं फिरलंय का तुझं? हे बघ, त्याचं झालंय, उद्या उचलून येतील आपल्याला. त्याचा काहीतरी बंदोबस्त लावायला पाहिजे. बाथरूम कुठे आहे? बाथरूम बाथरूम इकडे आहे काय?
नाही, इकडे इकडे.
पुढचा नंबर तुमचा.